गेल्या सात महिन्यांपासून कागदोपत्री सरकारी रस्ता खुला करावा या मागणीसाठी पाथर्डी रुपेवाडी येथील पोपट केरू शेळके हे Ahmednagar जिल्हा परिषदेच्या समोर आमरण उपोषणास बसले आहेत.
Ahmednagar या ठिकाणी केलेल्या अर्जाची दखल न घेतल्यामुळे सात महिन्यांपासून कागदपत्री सरकारी रस्ता खुला करून देण्यासाठी पाठपुरावा करत असताना प्रशासन कुठलीही ठोस कारवाई करत नसल्याने पाथर्डी येथील पोपट केरू शेळके हे जिल्हा परिषदेच्या आवारात कालपासून आमरण उपोषणास बसले आहेत. यावेळी लवकरात लवकर रस्ता सुरू करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी प्रहार दिव्यांग संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मणराव पोकळे, हमीद शेख, संदीप ठुबे, योगेश खेडके, दीपक शेळके, शिवाजी शेळके, किशोर सूर्यवंशी, संदीप रपारिया, संजय पुंड, बाळासाहेब शेळके, नाना देवतरसे, योगेश रोहे आदींची उपस्थिती होती.
पोपट केरू शेळके, राहणार रुपेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा Ahmednagar. सरकारी रस्ता आहे रुपेवाडीमधील, ग्रामपंचायतच्या हद्दीतला आहे. जवळजवळ दोन हजार एकवीसपासून मी पाठपुरावा करत असताना गट विकास अधिकारी यांनी रीतसर मोजणी करून, महसूल विभागाने रीतसर मोजणी करून हा रस्ता काढून दिला होता. जवळजवळ तो एक वर्षभर पूर्ण चाल चालला होता. तिथूनच ऊसाची वाहतूक सगळे दळणवळण चालू होतं. परंतु ऐन वेळेस एक सात महिन्यापूर्वी बाबासाहेब खंडू मोहिते, कांताबाई खंडू मोहिते आणि रावसाहेब खंडू मोहिते मोहिते यांनी हा रस्ता बंद केलेला आहे. तो बी बंद केला, फक्त दहा फुटापुरताच बंद केलेला आहे. पूर्णपणे हा रस्ता इथून तिथून चालू आहे. हा रस्ता घोडेगाव मिरी रोडला रुपेवाडीमधून जाणारा शंकर लोहरवाडी रोड आहे. हा रोड चालू असताना बंद केलेला आहे. सध्या अशी परिस्थिती आहे, लोहरवाडीकडचे लोक घोडेगावला जाऊ शकत नाही किंवा माझा तीनशे नव्याण्णव गट नंबरमध्ये मला माझी शेती आहे, घर आहे, तिथे सुद्धा जाता येत नाही. इतकी परिस्थिती, भयंकर परिस्थिती आहे. आरोग्याची, शेत शिक्षणाची, शेतीची पूर्णपणे वाट लागलेली आहे. मी वारंवार जिल्हा प्रशासनाला कळविलं आहे, जिल्हा अधिकाऱ्याला सांगितलं, सांगून आलो, सी ओला सांगितलं, पंचायत समितीमध्ये सांगितलं, ल लेखी दिले, कागदपत्र सगळे पूर्णपणे दिलेले, परंतु कोणतेही प्रशासन तिथं क दखल घेत नाही आणि हाही तो रस्ता बंद आहे. ग्रामीण भाग असल्यामुळे इकडे प्रशासनाची ब कोणाची लक्ष नाही आणि राजकीय पुढाऱ्याचं सुद्धा लक्ष नाही. त्यामुळे मी आज इथं उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत हा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत मी मा माझ्या निर्णयावर ठाम राहील आणि माझ्याबरोबर प्रहार संघटनेचे, प्रहार दिव्यांग संघटनेचे सर्व पदाधिकारी पाठिंबा देत आहे. त्यामुळे मी मला जोपर्यंत रस्ता खुला होत नाही तोपर्यंत मी इथे बसणार आहे.
तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
माझं एवढंच राहील का जोपर्यंत रस्ता खुला होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.
मी ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन Ahmednagar जिल्हाध्यक्ष.
आमच्या प्रहारचेच कार्यकर्ते श्री पोपट किरू शेळके, राहणार रुपेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा Ahmednagar, यांचा जो काही जाण्या येण्याचा जो नेहमीचा रस्ता आहे सरकारी ग्रामपंचायत हद्दीतला, तो रस्ता एका इसमाने बंद केल्यामुळे त्यांचा जाण्या येण्याचा अडचण निर्माण झालेली आहे. आणि या संदर्भामध्ये ते जे कुटुंब आहे हे दिव्यांग कुटुंब आहे, त्यांना रस्ता नसल्यामुळे त्यांच्या शेतजमिनीतील सध्या आता ऊस तोडीला आलेला आहे. जाण्या येण्याची अडचण निर्माण होत असल्यामुळे त्याचं प्रचंड मानसिक व आर्थिक नुकसान होत आहे आणि ही बाब प्रशासन का लक्षात घेत नाही म्हणून त्यांनी आज जिल्हा परिषद समोर आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर माझी प्रशासनाला अशी विनंती आहे, यापूर्वीही त्यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण केलं होतं. दोन वेळेस हा सरकार हा सरकारी रस्ता असून ग्रामसेवकांनी या संदर्भात पाथर्डी पोलीस स्टेशनला दोन तक्रारी केलेली आहेत, तरी आज पवित्र तो रस्ता त्यांना ओपन करून दिल्या देण्यात आलेला नाही. आणि आज या ठिकाणी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नाहीत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी नाहीत. या संदर्भात हे उपोषण तर चालूच आहे आणि जोपर्यंत सदर इसमास पोपट किरू शेळके या दिव्यांग बांधवास जोपर्यंत रस्ता खुला करून देत नाही तोपर्यंत तो उपोषणावर ठाम राहील, अन्यथा आम्ही नंतरच्या येणाऱ्या काळात प्रहार स्टाईलने आम्ही आंदोलन करू. एवढी फक्त प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि जो काही परिणाम होईल त्यानंतर आणि त्या परिणामाची जबाबदारी सुद्धा प्रशासनाने घ्यावी.
N T V news Marathi, Ahmednagar.